परभणी रेल्वे स्थानकावर प्रवाशांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलन, मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांचा इशारा. परभणी रेल्वे स्थानकात विविध विकास कामे मागील अनेक महिन्यांपासून सुरू आहे, परंतु सदर कामे अत्यंत संथ गतीने होत असल्याने प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि तीन वर जाण्यासाठी लिफ्ट बसविण्यात आली आहे, परंतु सदर लिफ्ट बंद असल्याने वयोवृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महिला, लहान मुले यांना गैरसोय होत आहे. तसेच रेल्वे स्थानकावरील एक्सलेटर, सरकत्या पायऱ्या बंद आहे. तसेच प्लॅटफॉर्मवरील शौचालय बंद असल्याने प्रवाशांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी परभणी रेल्वे व्यवस्थापक यांना निवेदन दिले असता त्यांनी स्वीकारले नसल्याने श्रीनिवास लाहोटी यांनी सदर निवेदन व्यवस्थापक यांच्या कार्यालयाबाहेर चिटकून प्रवाशांना तात्काळ सर्व सुविधा उपलब्ध करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी आज गुरुवार एकोणतीस मे रोजी दुपारी पावणे दोन वाजता दिला आहे.
अ, इथल्या ॲक्सिलेटर आणि विकास कामं आणि अ, कमीत कमी पाच वर्षापासून बांधून तयार असलेला तो ब्रिज ह्या संदर्भात प्रामुख्याने गेले पाच वर्षे मी भांडत आहे. आणि अ, काही कारण किंवा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना फोन करतो तर ते म्हणतात की आम्ही मालक आहे वगैरे वगैरे वगैरे, ते सगळ्या अशा आरोगंटली ते करतात. असो, त्याच्यानंतर आज आम्ही एक निवेदन तयार केलं R P F P I D R M Nanded आणि जनरल मॅनेजर सिकंदराबाद हा भाग ज्यांच्या अंडरमध्ये येतो त्या तिघांना निवेदन पाठवणार आहे. प्राथमिक स्वरूपावर आम्ही अ, स्टेशन प्रबंधक म्हणजे स्टेशन मास्तर अ, अरविंद इंगोले साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो, पण त्यांनी सांगितलं की मला निवेदन घेण्याचा अधिकार नाही, मी निवेदन तुमचं घेऊ शकत नाही. आणि आमच्या ज्या समस्या आहेत, ॲक्सिलेटर असो, लिफ्ट असो, ह्या सगळ्या बंद आहेत, म्हणजे कधी सुरू असतात कधी बंद असतात. आणि जे ह्या लिफ्टचं काम आहे कमीत कमी प्रायोरिटीवर त्या लिफ्टचं काम करून ते तात्काळ सुरू करायला पाहिजे, तसली कुठली परिस्थिती नाही. आणि इथं म्हणजे अ, भोगळ कारभार झालेला आहे. इथं कोणी कोणाला म्हणजे अडचण जर असेल तर ती मांडायची कुठं, ह्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न इथं आहे. त्याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मेल तर करणारच आहे, पण हे निवेदन इथं चिटकवलेलं आहे आणि आमच्या मागण्या आणि पंधरा दिवसाचा ह्यांना वेळ दिलेला आहे. पंधरा दिवसात जर नाही झालं तर ज्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना फेमस आहे आणि सोनू लाहोटी, त्या हिशोबानं एक अनोखं आगळं वेगळं आंदोलन या रेल्वे स्टेशन परिसरात आम्ही करणार आहोत. पंधरा दिवसात किमान आमच्या प्रश्नाची उत्तर तरी द्यायला पाहिजे यांनी.
जय महाराष्ट्र. सन्मान्य राष्ट्रपती महाराष्ट्र सैनिक. आज परभणी रेल्वे स्थानकामध्ये शौचालय संदर्भात खूप प्रवाशांची हेळसांड होत आहे. अ, परभणी रेल्वे स्थानकातलं अ, शौचालय बंद क- खूप दिवस झाले बंद आहे. त्यामुळे अपंगांना आणि स्त्रियांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याकरिता आमची एवढी मागणी आहे, परभणी रेल्वे स्थानकातील शौचालय तात्काळ लवकर चालू करण्यात यावे, अन्यथा आमचे मनसे नेते अ, सोनुभाऊ लाहोटी, जिल्हा संघटक, आम्ही सर्व मिळून आंदोलन छेडू. जय महाराष्ट्र.